नमस्कार, आपण बघत आहात RKS news. RKS news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया या बातमीचे सविस्तर वृत्तांत.
श्रीरामपूर तालुक्यातील भामाठाण येथून दिनांक 9 जानेवारी 2025 गुरुवार रोजी गंगा सागर दर्शनासाठी भाविक प्रस्थान. चेअरमन भाऊसाहेब बनसोडे यांनी नारळ फोडून बस व बाबासाहेब पाटील पवार यांना श्रीफळ शाल देऊन सत्कार करण्यात आला. दर्शनाचे आयोजन बाबासाहेब पाटील पवार, सुभाष चौधरी व अशोक काका मुठे यांनी केले होते. दर्शन प्रवास 28 ते 30 दिवस आहे. दर्शन होणारे गाव ओंकारेश्वर, नर्मदा नदी ओंकारेश्वर दर्शन, महाकालेश्वर दर्शन, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, चित्रकूट, भरत बेट, गुप्त गोदावरी रूपात सती अनुसया दत्तात्रय भगवान स्थान, अलाहाबाद, त्रिवेणी संगम स्नान, बनारस काशीनाथ पिंडदान विधी, 84 घाट दर्शन, अयोध्या, श्रीराम जन्मभूमी दर्शन, गंगासागर, जगन्नाथपुरी, रामेश्वर, नेपालसह धाम व अनेक ठिकाणी देव दर्शन होणार आहे. प्रस्थान वेळेस उपस्थित भामाठाण बाजाठाण भजनी मंडळ यांनी घोषणाबाजी करून प्रार्थना केली. भाविकांची यात्रा व दर्शन सुखकर होवो प्रार्थना करण्यात आली. उपस्थित भामाठाण व बाजाठाण भजनी मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पूर्ण बाबा की जय. अशोक काका मुठे हे गंगासागर यांचा इथं प्रवास सुखरूप व्हावा यांची आम्हाला आणि आमचे मेमनेच ते सुनील कोंझरे बनसोडे, गौतम तात्या बनसोडे, संजू सोलट, लहान ताता बनसोडे, भाऊसाहेब पाटील चेअरमन, आमचे माजी चेअरमन युगो मास्तर.
अशी माहिती रसूल सय्यद यांनी दिली. RKS न्यूजसाठी रसूल सय्यद, भामाठाण.